चहा विक्रीच्या व्यवसायातून वृद्धी करणारे अनेक तरुण आज पाहावयास मिळतात. चहा विक्रीच्या उत्पन्नातून अनेकांनी भरभराटी घेतली असून आपला व्यवसाय आणखी वाढवण्यासाठी हे व्यावसायिक आपल्या चहाचा दर्जा सुधारण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. परंतु जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील एका नवउद्योजक चहा व्यावसायिकाने आपल्या धंद्याच्या भरभराटीसाठी हायटेक टेक्नॉलॉजीचा वापर सुरू केला आहे. आसलगाव येथील एका तरुणाने आपला स्वतःचा चहाचा व्यवसाय चालू केला आहे. त्या व्यवसायाला ते खूप चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. हा चहा विक्रेता डायरेक्ट वॉकी टॉकीद्वारे चहाची ऑर्डर घेऊन आपल्या ग्राहकांना चहा विकतो. त्याच्या या भन्नाट कल्पनेची परिसरात चांगली चर्चा होत असून त्याच्या चहाचा दर्जा सुद्धा चांगला असल्याच्या प्रतिक्रिया ग्राहक देत आहेत. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
इथे जे आपले मित्र चहा मंडळी घेण्यासाठी आलेले आहे, यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहे. तुम्हाला स्पेशलिटी कट्टा चहा इथे काय प्रतिसाद द्यायचा वाटतं असं?
मी रोज नेहमी स्पेशालिटी कट्ट्यावर चहा प्यायला येतो. इथची क्वालिटी एक नंबर आहे. जिथं 5-10 रुपये द्यायचं काम आहे, तिथे इथं 5 रुपये द्यायला लागतात.
5च रुपये देणं पडतात. 5 रुपयामध्ये बस झाले. शेतीतून आम्ही.
सर, तुम्हाला हॉकी टॉकी यांच्याबद्दल माहिती कशी मिळाली?
की ज्यावेळेस मी कॅन्टीन चालू केली होती त्याच वेळेस ही संकल्पना माझ्या मनामध्ये होती, परंतु थोडं किंवा माहिती नव्हती किंवा त्याच्यामध्ये बा आपण आपल्या व्यवसायाकरता याला वापरू शकतो न वापरू शकत नाही. परंतु आता नुकतंच आमच्या ढोकणे साहेबांना वॉकी टॉकी आणल्याच्यानं आम्हाला थोडं धीर मिळाला की बा चला आपण कुठेतरी आपण या वॉकी टॉकीचा आपल्या व्यवसायाकरता आपण वापर करू शकतो. आणि आम्ही आता नुकतंच जवळपास 10 एक दिवस झाले समजा आणून आणि चांगल्या पद्धतीनं आमचा वापर असा किंवा कामं कमी झाले. मोबाईलवरून आम्ही सुरुवातीला मोबाईलवरून कॉन्टॅक्ट करत होतो, परंतु आता कसं आहे माहिती आहे का किंवा सरळ वॉकी टॉकी काढला, ऑर्डर दिली, तिकडे त्याला ऐकू जाते, तो त्या ऑर्डरवर चालला आता.
सर, हॉकी टॉकी जे आहे यांचा उपयोग कसा कराल?
याचा उपयोग आता आमचे जे ऑर्डरी असतात त्या दुकानदार, त्यानंतर अजून शेतीमध्ये चहा नेतो आम्ही, कोणाच्या वावरामध्ये पेरणं चालू असते, कुठे काही चालू असते, तर अशा याच्यामध्ये आमच्या ऑर्डरी जातात. तर आम्ही इथूनच बसल्या बसल्या ऑपरेट करतो सर्व.